नमस्कार मंडळी, आज आपल्या मजेदार ब्लॉगमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आजचा ब्लॉग आहे हनू आणि दिशूचा. आज की ताजा खबर है,
हम दोनों बहनें मिलकर हमारे मन से पढ़ाई कर रहे हैं.
Very good. हे बघा, अभ्यास करता करता ते अ, सोयाबीन खाताय. अ, सोयाबीन भिजू घातले होते मी, ह- दिशूला पाहिजे होते सोयाबीन, तर ते तव्यावर फ्राय करून दिले तिखट मीठ टाकून. तर हे बघा, ते सोयाबीन पण खाताय. दिशूचे चालले रिकामे काम. हे बघा, दिशूला आणि अनुला फ्राय केलेले सोयाबीन खूप आवडतात, तर ते सोयाबीन नेहमी खात असतात. नको दिशू, असं नका करू, बुक असं नाही करता ते. तू अभ्यास केलाय ना त्याच्यावर टीचर रागवतील तुला स्कूलमध्ये. ओपन करते,
हं?
ओपन कर बुक.
काय?
ओपन कर.
काय अभ्यास करते तू सांग बरं.
हा माणसे हे पढ़ाई करले.
हे बघा, ती वन टू थ्री लिहिते. पहिलं पेज फाडून टाकलेलं आहे तिने.
हा माणसे हा माणसे पढ़ाई करले.
छोटी अजून ती, तीनच वर्षाची आहे. दिशू,
हा म- हा हा माणसे पढ़ाई करले.
दिशू अजून बोबडी बोलते, खूप छान वाटतं ती बोलते तर.
हे राम.
हे लांब अशी म्हणते बघा ती.
पढ़ाई करते रहते.
दोघांच्या बॅगा पडलेल्या आहे. हे बघा.
शिवन तू करते.
अजून काय काय अभ्यास केलाय दिशी तू? दाखव बुक मधला अभ्यास.
दाखवते, थांबा.
बुक मधला अभ्यास दाखव बेटा, पुढे आहे तुझा अभ्यास.
कोणता?
दाखव अनु तिला. छोटी अजून दिशी, दिशूला इतकं कळत नाही. याच वर्षी तिचं ॲडमिशन घेतलेलं आहे मी. अजून श तिच्या स्कूलमध्ये अजून शिकवत पण नाही. ॲक्टिव्हिटीज जास्ती असतात लहान मुलांच्या, तर अ, तिच्या ॲक्टिव्हिटीज असतात. ॲक्टिव्हिटी पण खूप छान छान करतात ते.
हे बघा तिचा पुढचा अभ्यास.
हे बघा, तिच्या मनाने तिने लिहिलेलं आहे सगळं.
हा माणसे हा माणसे
टेनपर्यंत वन टू थ्री लिहून अ, लिहून घेते ती आणि ए बी सी डी डीपर्यंत लिहिते अजून.
हे करले आणि हे करले. Thank you.
Very good Dishu. हनिकाचे चालले सोयाबीन खाऊन.
Thank you, please, thank you.
आमचा व्हिडिओ आवडल्यास
Like and share, subscribe.
Subscribe, like करा, शेअर करा.
आमचा व्हिडिओ आवडल्यास शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. प्लीज कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.